नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
साक्री तालुक्यातील म्हसदी शिवारातून सदुसष्ट लाख रुपयांची बनावट दारू व दहा लाख रुपयांचा टेम्पो असा एकूण सत्याहत्तर लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. म्हसदी शिवारात बनावट दारू भरलेला टेम्पो उभा असल्याची माहिती साक्री पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली असून एकाला अटक करण्यात आली आहे. ही बनावट दारू गोवा येथे वाहतूक होत असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान साक्री पोलिसांनी केलेल्या या कामगिरीमुळे त्यांना अवॉर्ड जाहीर करत असल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी दिली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास साक्री पोलीस करीत आहे.
काल अ, दिनांक चार जानेवारी रोजी मजदी शिवारामध्ये एक गोपनीय बातमी मिळाली होती. त्याच्यावरून चे ए पी I Jayesh Khalane सोबतच बागुल साहेब आणि सर्व त्यांची साक्री पोलिसांची टीम यांनी त्या गोपनीय बातमीच्या आधारावरती मजदीमध्ये कारवाई केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जो आरोपी आहे जयेश गुंजाळ नाव त्याचं आहे, त्याच्या घरासमोरून हा टेम्पो आणि त्याच्यासोबतच एकूण सातशे पेट्या दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. याची मुद्देमालाचीच किंमत एकूण सदुसष्ट लाख वीस हजार रुपये आणि टेम्पो दहा लाखाचा, अशा पद्धतीने एकूण सत्याहत्तर लाख वीस हजार रुपये किमतीची दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये पुढील तपास आम्ही करत आहोत, त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे. तर सदरील अ, दारू ही सध्या तरी प्राथमिक माहितीनुसार असं समजतंय की अ, गोवा बनावटीची आणि तिकडे त्या ठिकाणी चाललेली होती. मात्र ही खरंच बनावट आहे काय, ही कुठं मॅन्युफॅक्चर केली गेली होती आणि याचा पुढचा डिस्ट्रीब्युशन चॅनल आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्या अनुषंगानं पुढील तपास साक्री पोलीस करत आहेत. त्यांच्या या मोठ्या कामगिरीबद्दल मी अ, त्यांचं कौतुक करतो आणि त्यांची जी पूर्ण टीम आहे त्या टीमला देखील त्या ठिकाणी रिवॉर्ड देण्याचं या निमित्तानं जाहीर करतो. ठीक आहे, thank you.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.